बंटी जागीरदार हा आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना इंडियनशी संबंधित होता जंगली महाराज जो झाला अहमद जलाउद्दीन उर्फ उर्फ जाऊर रहमान जो पाकिस्तान मध्ये राहतो त्याचा या कंट्रीशी संबंध आहे त्यामध्ये हा आठ नंबरचा आरोपी आहे आरोपीनी या गुन्ह्यामध्ये सत्तर हजाराची दोन देशी बनवण्याची पिस्तूल व दहा जिवंत कारतुसे पुरवली होती मध्ये जे गेले ते मंत्री जागीरदार त्यानंतर जी प्रेस आयोजित केली तीन आमदार साहेबांना कुणीतरी चुकीची माहिती पुरवली आमदार साहेब काही तरी बोललात त्यांना माहिती पुरवण्याने तरी माहिती पुरवली नाही परंतु आपल्या समोर सर्व कामदार आहे की त्यांची जंगली महाराज रोडवरती पुण्यावरती बॉम्ब स्फोट झाला त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे आणि त्याच गुन्ह्यामध्ये त्यांना दोन हजार तेवीस ला जामीन झालेला आहे बाहेर मग त्यानंतर जी हत्या झाली त्याचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही ते पोलीस तपासाचा भाग आहे त्यांचा यंत्रणाचा भाग आहे तर हत्येचं हत्येचा आम्ही समर्थन करतच नाही परंतु गुन्हेगारीचा झाला पाहिजे भूमिका नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मांडली आणि सातत्याचा पाठपुरावा ते करतायत जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं उच्चाटन व्हावं हो। मुळापासून गुन्हेगारी संपवावी हा त्यांचा हेतू आहे तर म्हणजे नामदार साहेबांनी मांडलेली भूमिका बरोबर आहे आपल्याला सर सर्वांच्या हातामध्ये आम्ही पेपर दिलेले आहेत त्याच्यामध्ये दादा गुप्ता चौदा गुन्हे बनखी जागेदार ती श्रीरामपूरमध्ये दाखल आहे आणि तिथं असे गुन्हे एकोणीस गुन्हे साधारण तंच्यावरती बाकाला एका युनियनमध्ये दिसुतले काही म्हणजे न्याय प्रविष्ट आहेत परि म्हणून नामदार विजय साहेबांनी यांनी भूमिका आहे त्या भूमिकेला आम्ही भारतीय जनता पार्टी श्री आमोड जोशी समर्थन देतोय त्यांचा आम्ही समर्थन करतोय आम्ही त्यांच्या भूमिके बरोबर आहोत यासाठी मी तर जंगली महाराज रोडवरती जो साखळी बास्कोट झाला त्या संदर्भात सरंपुरी जी बंटी झागीरदार हा आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना इंडियन मुच्या संबंधित होता असं आम्ही नाही म्हणत अशी पोलीस यंत्रणा म्हणतीये आणि त्या पोलीस यंत्रणाचे कामगार तुम्हाला आम्ही दिलेले आहे विषय नंबर दोन भारतामध्ये ही जी काही संघटना चालते त्या संघटना चालवणारा विया भटकर इकबाल भटकल अहमद जलाउद्दीन उर्फ वकास उर्फ जहूर रहमान जो पाकिस्तान मध्ये राहतो त्याचा या कंट्रीशी संबंध आहे आणि त्यामध्ये हा आठ नंबरचा आरोपी आहे आपण जर बघितलं घंटी जाहीरदार होत डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये पुणे दहशतवाद विरोधी पथक गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर एकशे अडुसष्ट दोन हजार बारा भादवी कलम तीनशे सात चारशे सत्तावीस एकशे वीस चार पाच आणि तीन बेकादा अडचाली दहशतवादी पथक मुंबई गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर नऊ अब्लिक बारा असे भरपूर एकंदरीत सतरा गुन्हे दाखल आहेत जंगली महाराज रोडवर साखळी बॉम्बस्फोट गुन्हा जो झाला तो दोन हजार बारा मध्ये दाखल झाला होता यामध्ये बंटी जागीरदार हा आरोपीचा क्रमांक आठ होता त्यामध्ये आरोपीने या गुन्ह्यामध्ये सत्तर हजाराशी दोन देशी बनवण्याची पिस्तूल व दहा जिवंत कार्तुसे पुरवली होती तसेच आरोपीला दहशतवादी पथकाने पुन्हा अटक केली आणि जेलमध्ये घातलं त्याच्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केला त्या अपिलामध्ये ते जामीनवरती बाहेर आलेले आहे आणि दोन हजार तेवीस मध्ये कोर्टाने फक्त निरीक्षण नोंदवलेलं आहे त्यांना त्या ठिकाणी नाही ते फक्त जामीनवरती बाहेर होते आपण जर बघितलं मुंबई मुंबईस त्यांना अटक केलेली आहे त्याच्यामुळे नामदार साहेबांचं नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं आम्ही पूर्ण सहमत करत आहोत आणि नगर जिल्हा भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीशी त्यांच्यावर उभे आहे नाव त्याचं घेतलं गेलं खरामध्ये परंतु सगळ्यांच्या बद्दल ते बोलले होते गुन्हेगारी मला पूर्ण मुळासाहेब संपवायचे आहे त्या जिल्ह्यातली पूर्ण गुन्हेगारी संपवायची आहे आणि हे आज नाही हे पूर्वीपासून बोलतात इथं जो श्रीरामपूर मध्ये अनेक वेळेस ते आल्यानंतर मुला तर आपले पत्र बंधू समोर त्यांनी मांडलेले का आम्हाला इथली गुन्हेगारी संपवायची आहे आणि त्या दृष्टीने ते पावलं उचलत आहेत म्हणून दामदार साहेबांनी घेतलेली भूमिका आणि ते विचार करून सगळी भूमिका घेतात त्यामुळे त्यांची भूमिका योग्य आहे आजपर्यंत आपण पाहिले जस गुन्हेगारी कोणी पाठीशी घातलेली नाही आम्ही पण घालत झाल्यावर गोळीबार आहे त्याला पण आम्ही कधी पाठीशी घातील परंतु ज्या पद्धतीने त्यांनी उल्लेख केला का काँग्रेसला आम्ही पाठिंबा दिला काँग्रेस आले किंवा काँग्रेस आमच्या मोठा आला म्हणून आमचं कोणी असं काही नाही ते आणि आमचा रोज कोणत्या समाजाला आजीवत नाही आमचा फक्त गुन्हेगार म्हणून आम्ही त्या गोष्टीकडे पाहतो आणि गुन्हेगार हा गुन्हेगाराचा असतो गुन्हेगाराला कोणती जात पा धर्म नसतोच म्हणून नामदार सातत्याने सातत्याची भूमिका मांडली गुन्हेगार तो मुस्लिम समाजाचा असो हिंदू समाजाचा असो कोणत्या समाजात तो गुन्हेगारच आहे आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा होणं गरजेचं आहे त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे आणि गुन्हेगारी संपणं मुळापासून संपणं हे त्यांचा उद्देश आहे आणि म्हणून त्या उद्देशाने ते बोलत असतात आणि त्या उद्देशाने ते उद्देश काम करतात आणि म्हणून फक्त ते जर्मन बेकरी बोललं गेलं ते आयोजित जंगली महाराज म्हणायला पाहिजे होतं ते थोडस मिस्टेक पण जंगली ते ठिकाणी इलेक्शन महाराजांनी थी तिकडे उभे गेले नामदारांनी प्रचार केला सगळ्यांनी प्रचार तिकडे केला पाहिजे बाबा आता जातीच्या विरुद्ध आहे असं काही नाही ते नामदार साहेबांना तसं वाटलं असं तिकडे गेले तसं गेले सगळ्यांची भेट घेत आम्ही सलोकरांना प्रयत्न केला सर्व हिंदू समाजाला सर्व श्रीरामपूर नागरिक प्रेमींना एकच विनंती आहे की आपल्याला काही घाबरायचं कारण नाही या राज्याचं सरकार आपल्याबरोबर रा आहे या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य राधाकृष्ण खेपाटले साहेब आपल्याबरोबर आहेत या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब हे सर्वबरोबर आहेत आणि माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या दहशतवादाविरुद्ध आपण सर्वांनी एकत्र येऊन लढाईची ही वेळ आलेली आहे गडतट न पाहता सर्वांनी एकत्र येऊन या जिहादी तिच्यावर आपल्याला लढायचं आहे